दिवाळी म्हटलं की दिवाळी अंक आलेच, पण मराठी वाङ्मय साहित्यातला हा इतका महत्त्वाचा समजला जाणारा घटक, याची सुरुवात कोणी केली किंवा कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी वर्षा वासुदेव, the book बिनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज गुरुगाथाच्या या दुसऱ्या भागात आपण जाणून घेणार आहोत दिवाळी अंकांचा इतिहास. काळ होता एकोणीसशे नऊचा. काशीनाथ रघुनाथ मित्र म्हणजेच मनोरंजन मासिकाचे संपादक. त्यांच्या मनात एक भन्नाट कल्पना आली. अमेरिकेत क्रिसमससाठी विशेष अंक निघायचे, मग आपल्या दिवाळीसाठीही असं काहीतरी निर्माण केलं तर? आणि अशा प्रकारे जन्म झाला पहिल्या मराठी दिवाळी अंकाचा. हा अंक व्यक्तिचित्र विशेष अंक म्हणून प्रकाशित झाला होता. शिवाय तो लोकांना विनामूल्य वाटला गेला. का र मित्र यांनी सलग तीन वर्ष लोकांपर्यंत हा अंक पोहोचवला आणि अशा प्रकारे सुरुवात झाली एका नवीन परंपरेची, जिने मराठी वाङ्मयाला एक नवीन चेहरा दिला. पुढे एकोणीसशे तीसच्या दशकात तर अनेक मासिकांनी दिवाळी अंक काढायला सुरुवात केली. मौज, आवाज, दीपावली, वसंत या सगळ्या अंकांनी मराठी वाचन संस्कृतीला सणासारखं रूप दिलं. तेव्हा लेखक वर्षभर आपली सर्वोत्तम निर्मिती जपून ठेवायचे, कारण हे दिवाळी अंकासाठी आहे असं म्हणणं अभिमानाची गोष्ट होती. एकेकाळी दिवाळी म्हणजे दिवे, फराळ, फटाके आणि दिवाळी अंक. वाचक दिवाळीच्या सकाळी फराळाच्या ताटासोबत अंक उघडायचा आणि वाचनाने सणाची सुरुवात व्हायची. आजही महाराष्ट्रात साहित्य, आरोग्य, कला, खेळ, समाज आणि सिनेमा सगळ्या विषयांना स्पर्श करणारे आठशेहून अधिक दिवाळी अंक प्रकाशित होतात. काळ बदलला, माध्यमं बदलली, पण परंपरा आजही जिवंत आहे. कारण दिवाळी अंक म्हणजे फक्त वाचन नाही, तर तो आहे संस्कृतीचा वारसा, आठवणींचं पान आणि विचारांची ज्योत. तुम्हाला दिवाळी अंक वाचायला आवडतात का? कोणता दिवाळी अंक दरवर्षी तुम्ही आवर्जून वाचता हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया, तोवर वाचत रहा, उजळत रहा. हॅपी दिवाळी.